राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतले ते महागात पडले, त्यामुळे पराभव झाला असं विवेकमधनं टीका करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित मॅगझिन आहे. परत एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका झाली.
नाही, आता ते असं आहे की ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस घेतली, त्यावेळेस का टीका केली नाही? आता हार हार झाली लोकसभेमध्ये म्हणून अशा प्रकारची टीका करणं हे स्वाभाविक आहे. आता मला वाटतं की याचा अर्थ असा त्या महायुतीमध्ये सगळे काही आलबेल आहे असं मला म्हण दिसत नाही. आपसामध्ये मारामाऱ्या त्यांच्या सुरूच आहे. पहिले मारामाऱ्या सुरू आहेत वाटणीवरून, हिस्सेदारीवरून. एखाद्या बोकडाला कापतात आणि हिस्सेवरून ते गावातले लोक भांडतात. तसं आता सरकारच्या तिजोरीवर डाका टाकणारे हे सरकारची तिजोरी कापून कापून जेवढं ओरबडता येईल, साफ करता येईल, बिलकुल सपा म्हणजे सराईत खिसे कापूसारखे ते भिडलेले आहे आणि सराईतपणे महाराष्ट्राला लुटण्याचं काम तिघांच्याकडून सुरू आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ती पहिली लढाई यांची तिजोरी साफ करण्यासाठी जेवढा सफाईदारपणे काम करता येईल त्यासाठी आहे. दुसरी लढाई एकमेकावर आरोप करण्यामध्ये आहे. तिसरी लढाई जागा वाटपावरून सुरू होणार आहे आणि चौथी लढाई अधपतन झाल्यावर एकमेकाचे कपडे फाडण्यात होणार आहे.